नमस्कार स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेल मध्ये आवाज महामुंबईचा शोध बातमीचा कौल मनाचा चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा लाईक करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद नमस्कार रसिक प्रेक्षक आवाज महामुंबईचा या काव्य सुगंध उपक्रमामध्ये मी डॉक्टर कवी साहित्यिक डॉक्टर विजय कोकणे यांच्या काव्यसुरू मालिकेतील त्यांच्या कॉलेज विश्व एक प्रवास या काव्यसंग्रहातील एक कविता मी आपणासमोर समोर सादर करते कवितेचे शीर्षक आहे बरे नव्हे रस्त्यात कितीही काटे असले त्यांना टाळणे बरे नव्हे रस्त्यात कितीही काटे असले त्यांना टाळणे बरे नव्हे पाण्यात कितीही कमळ असले त्यावर चालणे बरे नव्हे प्रेमात युद्ध अटळ असेल तर माघार घेणे बरे नव्हे प्रेमात युद्ध अटळ असेल तर माघार घेणे बरे नव्हे हरण्यात प्रेम जिंकणार असेल तर शौर्य दाखवणे बरे नव्हे जगात असंख्य जोडपी असतात ते पाहून जळणे बरे नव्हे जगात असंख्य जोडपी असतात ते पाहून जळणे बरे नव्हे कधीतरी आपलेही दिवस येतील तेव्हा थरथरणे बरे नव्हे पावसात कितीही गारवा असला जोडीने भिजणे बरे नव्हे पावसात कितीही गार्व असला जोडीने भिजणे बरे नव्हे जॅकेट मागता क्षणी मिळाला आता चहा ही मागणे बरे नव्हे फ्रेंडशिप डेला रंगीत दोऱ्या हातात बांधणे बरे नव्हे फ्रेंडशिप डेला रंगीत दोऱ्या हातात बांधणे बरे नव्हे बांधल्या तर बांधल्या चांगलं झालं घराजवळ सोटे बरे नव्हे काही गोष्टी खूपच अशक्य असतात चौकट सोडणे बरे नव्हे काही गोष्टी खूपच अशक्य असतात सोडणे जगा कार्य आपले मैत्री तोडणे बरे नव्हे रात्री चांगली स्वप्ने पडतात मिस कॉल लावणे बरे नव्हे रात्री चांगली स्वप्ने पडतात मिस कॉल लावणे बरे नव्हे हजारो रुपयांचे ते महागड यंत्र वाजवणे बरे नव्हे रस्त्यात कितीही काटे असले त्यांना टाळणे बरे नव्हे रस्त्यात कितीही काटे असले त्यांना टाळणे बरे नव्हे पाण्यात कमळ कितीही असले त्यावर चालणे बरे नव्हे धन्यवाद